पंढरपूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असणाऱ्या करकंब ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरुद्ध बुधवारी पंचायत समितीसमोर हलगीनाद आंदोलन करण्यात आलंय. महिला आणि पुरुष नागरिकांच्या उपस्थितीत आवास योजनेतील हक्काची जागा नागरिकांना मिळावी, त्याचबरोबर करकंब ग्रामपंचायतीचा होणारा मनमानी कारभार थांबवावा या मागणीसाठी पंढरपुरात हलगीनाद आंदोलन करण्यात आले आहे.
गेली चाळीस ते पन्नास वर्षे झाली इंदिरानगर झोपडपट्टी येथे आम्ही वास्तव्यास सर्व रहिवासी असून या रहिवाशांना आपला हक्काचा निवारा नाही. या ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी ठराविक लोकांच्या, या इंदिरानगरमध्ये राहणाऱ्या ठराविक लोकांच्या ठराव क्रमांक छप्पन ऑब्लिक सात तीस नऊ दोन हजार एकोणीसच्या अर्जावरून भोगोट अतिक्रमण निमाकुल सदरील नोंद मंजूर करून ह्यांची नावे उता उतार्यावरती आणलेली आहेत. त्याप्रमाणे आमच्या इंदिरानगरमधील राहणाऱ्या सर्व रहिवाशांची मागणी एकच आहे. सन्माननीय बी डी ओ साहेबांना आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे, शासनाने मागल त्याला घरकुल ही योजना राबवलेली आहे, परंतु या इंदिरानगरमधील सर्व रहिवाशांना आपल्या हक्काची जागा नसल्याकारणाने घरकुल मिळत नाही व त्यांना आपल्या हक्काचं निवारण आहे. आमची एकच मागणी आहे, ज्या पद्धतीनं दुसऱ्या दुसऱ्या रहिवाशांची नावे नावांना कंस करून ह्यांना मूळ मालक करून ह्यांचा उतारा दिलेला आहे, त्या पद्धतीत इंदिरानगरमधील सर्व रहिवाशांना त्यांना मूळ मालक करून त्यांना हक्काचा उतारा द्यावा. अन्यथा ह्या ज्या कोणी संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी हे कृत्य केलेले असेल त्यांच्यावरती नियमाप्रमाणे कारवाई व्हावी एवढीच आमची विनंती आहे.